आभाळ भरून आले ते बाप्पा तू येताना, आता डोळे भरून आले तुला पाहून जाताना. कसे ते 11 दिवस गेले कळालंच नाही रे. आता तुला खूप मिस करणार बाप्पा.
धुळेकरांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा आणि सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्सच्या हृदयात घर करणारा लोकप्रिय रील स्टार शुभम संघवी याचे काल रात्री झालेल्या भीषण अपघातात दुर्दैवी निधन झाले. गणेश उत्सवाच्या उत्सवमूर्तीचे विसर्जन करून शुभम तापी नदीच्या पात्रातून परतत असताना कुंडाणे फाट्याजवळ मोटरसायकलचा अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की शुभमचा जागेवरच मृत्यू झालाय. आनंदाच्या गजरात देवाला निरोप देऊन परतणाऱ्या शुभमचा असा अंत झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर सदैव हसतमुख, आपल्या भन्नाट रील्सने सर्वांना हसवणारा, भावनिक करणारा शुभम आज या जगात नाही, हे वास्तव त्याच्या चाहत्यांना पटत नाही. रात्रीपासूनच शुभमच्या अकाली निधनाची बातमी समजताच त्याच्या फॉलोअर्समध्ये हळहळ आणि शोककळा पसरली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.